अधीर असणे म्हणजेच बेचैन असणे. अभय देणे म्हणजे धीर देणे. अस्वस्थ होणे म्हणजे चलबिचल होणे. आस्था वाटणे म्हणजे कळकळ वाटणे. उद्घाटन करणे म्हणजेच प्रारंभ करणे. क्षमा मागणे म्हणजेच माफी मागणे. उत्तेजन देणे म्हणजे प्रोत्साहन देणे. कानाडोळा करणे म्हणजे दुर्लक्ष करणे. कानावर घालणे म्हणजे सांगणे. कानावर पडणे म्हणजे ऐकू येणे. कपाळाला हात लावणे म्हणजे हताश होणे किंवा नाराजी दाखवणे. गर्क असणे म्हणजे मग्न राहणे किंवा गुंतून राहणे. गोडी असणे म्हणजे रस असणे. चकित होणे म्हणजे नवल वाटणे. चेहरा पडणे म्हणजे नाराज होणे. जाहीर करणे म्हणजे सर्वांना सांगणे. जीव की प्राण असणे, प्राणाहून प्रिय असणे. झुंबड उडणे, गर्दी होणे. डोळा असणे, पाळत ठेवणे. डोळ्यात पाणी येणे म्हणजे वाईट वाटणे किंवा रडणे. तमा नसणे म्हणजे पर्वा नसणे. तोंडघशी पडणे म्हणजे विश्वासघात करणे. तोंड देणे म्हणजेच सामना करणे. तोंड फिरवणे म्हणजे नाराजी व्यक्त करणे. तोंडात बोटे घालणे म्हणजे आश्चर्यचकित होणे. दंडवत घालणे म्हणजे नमस्कार करणे. धडकी भरणे म्हणजे खूप भीती वाटणे. धाबे दणाणणे म्हणजे खूप घाबरणे. नजर ठेवणे, लक्ष ठेवणे. निर्बंध असणे म्हणजे बंधन असणे. निरखून पाहणे म्हणजे लक्षपूर्वक निरीक्षण करणे. पार करणे म्हणजेच पूर्ण करणे. पसार होणे म्हणजे पळून जाणे किंवा पोबारा करणे. पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे. पाठ देणे म्हणजे धडा शिकवणे किंवा धडे देणे. पाठबळ नसणे म्हणजे आधार नसणे. पोटाशी धरणे म्हणजेच कुशीत घेणे, माया करणे. प्रतिकार करणे म्हणजेच विरोध करणे. बचाव करणे म्हणजे रक्षण करणे. भारावून जाणे म्हणजे मन भरून येणे. भानावर येणे म्हणजे शुद्धीवर येणे. मनावर घेणे म्हणजे पूर्ण लक्ष देणे. माघार घेणे म्हणजे हार मानणे. मार्ग काढणे म्हणजेच उपाय शोधणे. साद देणे म्हणजे हाक मारणे. वचन देणे म्हणजे शब्द देणे किंवा शपथ देणे. हृदय भरून येणे म्हणजे अंतःकरण गदगदून येणे. हिंमत न होणे, धैर्य न होणे. संमती देणे म्हणजे होकार देणे. कटाक्ष टाकणे म्हणजे डोळ्याच्या कडेतून नजर फिरवणे. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.